राज्यभरातून अनेक ओबीसी मागासवर्गीय त्यांचे सुद्धा जे आहेत त्या मेसेजेस येत आहेत. हे नक्की काय आहे, मग आता पुढे काय करायचं? तर काही प्रमाणामध्ये ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आता आमचं आरक्षण आता संपलं आहे, आता आम्ही पुढे काय, तर आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्या मध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हे सगळे वाटेकरी होणार. तर त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला कुठेतरी एका दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार, म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती काय अगदीच चुकीची आहे असं मला काही वाटत नाही आहे. निश्चितपणे ती भावना त्याच्यामध्ये काही तथ्य जरूर आहे. आणि एकीकडे बॅकडोरने सर्वच मराठा समाजाला ओबीसी म्हणजे कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि ओबीसी घ्यायचं, आणि दुसरीकडे मात्र जे आहे 3 न्यायमूर्तींची कमिटी नेमून क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये काय करायला पाहिजे त्याची कारवाई करायची, आणि त्याचबरोबर जे आता एक आयोग त्यांनी तो नवीन तयार केले, जुने जे होते आयोगातले सगळे ओबीसीचे लोक, त्यांनी तर ह्या किंवा त्या कारणामुळे किंवा कशामुळे ते राजीनामा त्यांनी दिलेला आणि सगळे नवीन लोक त्यांनी भरले त्यांना हवे ते, आणि त्यांच्याकडून आता जे सर्वेक्षण त्यांनी जे सुरू केलेलं आहे आणि प्रचंड पैसा सुद्धा निर्माण झालेला आहे. आपल्याला माहिती आहे की सर्व सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांनी कामाला लावलेलं आहे. ते कशासाठी, तर मराठा हे मागासवर्गीय आहे हे सिद्ध करणारा डाटा त्यांना सुप्रीम कोर्टापर्यंत न्यायचा आहे. कारण मागच्या वेळेला गायकवाड आयोगाने जे काही दिलं होतं मराठा समाजाला वेगळं आरक्षण हायकोर्टानं, ते सुप्रीम कोर्टानं की हा समाज जो आहे हा मागास नाही, आर्थिक कुठल्याच दृष्टीने मागास नाही, हे गायकवाड कमिशनच्या जो त्यांचा जो रिपोर्ट होता त्याच्यावरूनच त्यांनी त्याच्यावर पोट ठेवलं. तुम्ही तर सांगता की एवढे साखर कारखान्याचे, एवढे मंत्री, मुख्यमंत्री, एवढे दूध संस्था आणि बँका वगैरे, मग मग जिल्हा परिषद, पंचायत समिती, मग मागास कशी, असा शेरा जो आहे हा सुप्रीम कोर्टाने त्याच्यावर मारला आणि ते सगळं नाकारलं.
तर ते कसं आहे बरोबर हे दाखवण्यासाठी हा दुसरा प्रयत्न. म्हणजे एकीकडून सगळे मराठा समाज ओबीसी मध्ये टाकायचे पण त्यांनी, दुसरीकडून 3 न्यायमूर्ती आहेत, ते क्युरेटिव्ह पिटिशन वगैरे जे आहेत त्याचा अभ्यास करणं, तिसरीकडून हे जे सर्वेक्षण जे आहे ते करून वेगळं परत मराठा समाजाला आरक्षण हे जे 12-15% द्यायचं आहे त्याची तयारी करणं. म्हणजे सगळीकडे जे आहे एकतर्फीच कार्यवाही होताना आपल्याला दिसते. जर वेगळं मराठा आरक्षण आपल्याला द्यायचं आहे, ज्याला आमचा सपोर्ट आहे, तर क्युरेटिव्ह पिटिशन अनेक ओबीसी मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय आणि दलित आणि आदिवासी त्यांचे सुद्धा जे आहेत त्या मेसेजेस येत आहेत. हे नक्की काय आहे, मग आता पुढे काय करायचं? तर काही प्रमाणामध्ये ओबीसी समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आता आमचं आरक्षण आता संपलं आहे, आता आम्ही पुढे काय, तर आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्या मध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी ओबीसीला मिळतात त्याच्यामध्ये आता हे सगळे वाटेकरी होणार. तर त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला कुठेतरी एका दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार. म्हणजे ओबीसी संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे ओबीसीमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती काय अगदीच चुकीची आहे असं मला काही वाटत नाही आहे. निश्चितपणे ती भावना त्याच्यामध्ये काही तथ्य जरूर आहे. आणि एकीकडे बॅकडोरने सर्वच मराठा समाजाला ओबीसी म्हणजे कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि ओबीसी घ्यायचं, आणि दुसरीकडे मात्र जे आहे 3 न्यायमूर्तींची कमिटी नेमून क्युरेटिव्ह पिटिशन मध्ये काय करायला पाहिजे त्याची कारवाई करायची. आणि त्याचबरोबर जे आता एक आयोग त्यांनी तो नवीन तयार केले, जुने जे होते आयोगातले सगळे ओबीसीचे लोक, त्यांनी तर ह्या किंवा त्या कारणामुळे किंवा कशामुळे ते राजीनामा त्यांनी दिलेला आणि सगळे नवीन लोक त्यांनी भरले त्यांना हवे ते, आणि त्यांच्याकडून आता एक सर्व.